नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यामध्ये लवकरच विधानसभा निवडणूक होणार आहे, त्यामुळे राज्यामध्ये प्रचाराची रणधुमाळी आणि राजकारण रंगले आहे. जागा वाटपावरून ज्या ठिकाणी उमेदवारी मिळेल तिथे नेते पक्षप्रवेश करताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटात इन्कमिंग वाढली. भाजपाचे नेते समरजित यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. इंदापूर मतदारसंघ उमेदवारावरून धुसफूस असल्याचं दिसत आहे, तर भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याचं सांगण्यात आले आहे. आता शरद पवार पिंपरी चिंचवड मतदारसंघात गळ टाकण्याच्या तयारीत असल्याचं चित्र मात्र दिसत आहे. चिंचवडमधील अजित पवारांचे खंदे समर्थक नाना काटे शरद पवार यांच्या पक्षात जाणार असल्याची शक्यता आहे. नाना काटे यांची जयंत पाटलांशी चर्चा झाल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. तर चिंचवड विधानसभेत अश्विनी जगताप विद्यमान आमदार असलेली ही जागा भाजपाला सुटणार हे उघड झालं आहे. त्यामुळे नाना काटे तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहे असं देखील सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.